नमस्कार मित्रांनो, हृदयरोगांपासून बचाव करण्यासाठी कोलेस्ट्रॉल कसे कमी करावे यासाठी आज काही आयुर्वेदिक घरगुती उपाय घेऊन आलो आहे. प्रस्तावना. मानवी शरीरात जर जास्त कोलेस्ट्रॉल जमा झालं तर आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतात. खराब कोलेस्ट्रॉलमुळे हृदयरोग किंवा स्ट्रोकचा धोका खूप वाढतो. म्हणूनच आपण सर्वांनी शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करण्यावर विशेष लक्ष द्यायला हवं. कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढलं की artery blockage, stroke, heart attack आणि हृदयाचे इतर आजार होण्याची शक्यता जास्त असते. आपलं शरीर जेव्हा बॅड कोलेस्ट्रॉल वाढतं तेव्हा काही संकेत देतं. हे संकेत ओळखून वेळीच ब्लड टेस्ट करा आणि ह्या समस्येपासून मुक्ती मिळवा. आज मी तुम्हाला कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी ठेवण्यासाठी काही खास टिप्स सांगणार आहे. आता जाऊया घरगुती आयुर्वेदिक उपायांकडे. पहिला उपाय. तुम्ही अनेकदा ऐकलं असेल की हृदयासाठी लसूण खूप चांगला असतो. ते खरंच आहे. कच्चा लसूण खाल्ल्याने जास्त फायदा होतो. लसणाची एक कळी, आल्याचा एक तुकडा आणि अर्धा चमचा लिंबाचा रस एकत्र करा. हे मिश्रण रोज जेवणाआधी खाल्ल्याने खूप जास्त फायदा होईल. दुसरा उपाय, दालचिनी. दालचिनीचा वापर करूनही तुम्ही वाढलेलं कोलेस्ट्रॉल कमी करू शकता. एक चमचा दालचिनी आणि हर्बल त्रिकूटचं म्हणजे काळी मिरे, लवंग आणि सुंठाचं चूर्ण, त्याचबरोबर एक चमचा धने पावडर याचा 1/4 भाग टाकून चहा बनवा. चहा तयार झाल्यावर 10 मिनिटे थंड होऊ द्या. नंतर यात एक चमचा मध मिसळून दिवसातून 2 वेळा घ्या. तिसरा उपाय, रोज सकाळी रिकाम्या पोटी आवळ्याचा रस प्या. यामुळे पोटाच्या अनेक तक्रारी दूर होतात आणि सोबतच कोलेस्ट्रॉलही कमी होतं. आवळ्याचे अँटी हायपरलिपिडेमिक, अँटी एथेरोजेनिक आणि हायपोलिपिडेमिक गुणधर्म खूप प्रभावी आहेत. हे शरीरात हायपोलिपिडेमिक एजंटसारखं काम करतं आणि रक्तातील लिपिडचं प्रमाण कमी करतं. चौथा उपाय, रोज सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाण्यात लिंबाचा चौथा हिस्सा टाकून प्या. याने वजन कमी होतं आणि कोलेस्ट्रॉलही नियंत्रणात राहतं. शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करून खराब कोलेस्ट्रॉल नियंत्रित करतं. पाचवा, आहारात बाजरी, दलिया, गहू, सफरचंद, द्राक्ष आणि बदाम नक्की समाविष्ट करा. बदाम तर खराब कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवतं.
आणि सर्वात महत्त्वाचं, केवळ आहार बदलून चालणार नाही. रोज योगा, प्राणायाम आणि व्यायाम करणं तितकंच गरजेचं आहे. चांगला आहार आणि नियमित व्यायाम या दोन गोष्टींमुळे तुम्ही कोलेस्ट्रॉल पूर्णपणे नियंत्रणात ठेवू शकता. महत्त्वाची टिप. मित्रांनो, हे सगळे उपाय घरगुती असले तरी प्रत्येकाची प्रकृती वेगवेगळी असते. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की हे उपाय सुरू करण्याआधी नक्की तुमच्या डॉक्टरांचा किंवा आयुर्वेदिक वैद्यांचा सल्ला घ्या. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत काळजी घ्या, निरोगी रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.